तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंतचा काळ सात राशींसाठी लाभदायी फलदायी ठरू शकतो. कोणत्या त्या सात राशी आणि असा कोणता labh त्यांना होणार आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, चौदा मार्चलाच सूर्याने मीन राशीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि साधारण पुढचा एक महिना सूर्य मीन राशीमध्ये गोचर करेल, म्हणजेच तेरा एप्रिलपर्यंत. सूर्याच्या मीन राशीतील प्रवेशाने अनेक अद्भुत योग, राजयोग, शुभयोग जुळून आलेले आहेत, ज्याचा labh सात राशींना होऊ शकतो. त्या सात राशींपैकी सगळ्यात पहिली रास आहे मेष रास. मग मेष राशीला नक्की कशा प्रकारचा labh होणार आहे? तर धाडसाच्या आणि पराक्रमाच्या जोरावर मेष राशीची लोकं या काळात यशस्वी होताना दिसतील. त्याचबरोबर त्यांच्या कार्यक्षमतेतही वृद्धी होईल. खर्चात थोडी वाढ होऊ शकते, आर्थिक नुकसान सुद्धा होऊ शकतं, तिथे काळजी घेण्याची गरज आहे. पण परदेशाशी संबंधित कार्यात तुम्हाला यश मिळेल. त्याचबरोबर रोज गायत्री मंत्राचा जप करणं तुमच्यासाठी या काळात हिताचं ठरेल. त्यानंतरची दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशीसाठी हा एक महिना अनुकूल म्हणावा लागेल. प्राप्तीत वाढ होऊ शकते. सामाजिक कार्यात सुद्धा तुम्हाला यश दिसून येईल. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचे अध्ययन उत्तम होईल, अर्थात त्यांचं अभ्यासात चांगलं लक्ष लागेल, अभ्यासात प्रगती होईल. एकंदरीतच वृषभ राशीच्या लोकांची कारकीर्द उंचावेल. अनेक लोकांचं सहकार्य त्यांना या काळात मिळू शकतं. वृषभ राशीच्या लोकांनी या काळात एक उपाय केला तर तो त्यांना labh देऊन जाईल. तो म्हणजे आदित्य हृदय स्तोत्राचं जर रोज पठण केलं तर ते तुम्हाला labh देणारं ठरेल. तिसरी रास आहे मिथुन रास. मिथुन राशीला सुद्धा या काळात labh होऊ शकतो. उत्पन्नात वाढ होऊ शकते. नोकरी आणि व्यवसायात यशप्राप्तीचे योग आहेत. स्वतःच्या जोरावर, स्वतःच्या जीवावर यशप्राप्ती होऊ शकते. आता ज्यांना नवीन व्यवसाय, नवीन व्यापार सुरू करायचा आहे अशा व्यक्ती त्यांचं काम सुरू करू शकतात. सूर्याच्या मीन राशीतील प्रवेशाचा जास्तीत जास्त labh तुम्हाला उठवायचा असेल, या काळाचा labh तुम्हाला जास्तीत जास्त घ्यायचा असेल तर सूर्याला कुंकू मिश्रित पाण्याने अर्घ्य देणं तुमच्यासाठी लाभदायी ठरेल. म्हणजेच काय करायचंय, सकाळी लवकर उठायचंय, स्नान करायचंय आणि बरोबर सूर्योदयाच्या वेळेला तांब्याचा एक कलश घ्यायचा आहे, शुद्ध पाणी त्या कलशामध्ये भरायचंय आणि त्यामध्ये कुंकू टाकायचंय आणि हे पाणी सूर्याला अर्पण करायचंय. हे करणं, हा उपाय करणं तुमच्यासाठी लाभदायी ठरू शकतं. तुमच्या करिअर व्यवसायात तुम्हाला प्रगती करून देणारं ठरू शकतं. आता वळूया कर्क राशीकडे. कर्क राशीसाठी हा एक महिना अत्यंत लाभदायी म्हणावा लागेल. कार्य नियोजन योग्य प्रकारे केल्याने यशाची दालनं उघडू शकतात. कुटुंबियांसह एखादा प्रवास तुम्हाला करावा लागू शकतो. आत्मविश्वास तुमचा उत्तम असेल. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा महिना चांगला राहील. कर्क राशीच्या लोकांनी जो उपाय करायचा आहे तो आहे रोज सूर्याष्टकाचं पठण करणं. हे तुमच्यासाठी फलदायी ठरू शकतं. त्यानंतर labh होणारी रास आहे तूळ रास. तूळ राशीचे शत्रू बलहीन होताना दिसतील.
नोकरी बदलण्याचा किंवा व्यापारात काही नवीन करण्याचा तुमचा विचार असेल तर तशी इच्छा पूर्ण होऊ शकते. बेफिकीर मात्र राहू नका. सामंजस्याने तुमचं काम करत राहा, labh होईल. देवाणघेवाणीच्या कामात दक्ष राहण्याचा सल्ला तुम्हाला दिला जातोय. गायत्री मंत्राचं पठण करणं तुमच्यासाठी सुद्धा हिताचं ठरेल. आता वळूया मकर राशीकडे. मकर राशीच्या आत्मविश्वासात वाढ झाल्याचं दिसून येईल. नवीन कामं हाती घेण्याचं तुम्ही धाडस कराल. नशिबाची साथ मिळेल. कामात पूर्वीपेक्षा जास्त labh होईल. कोणी टीका करणार नाही याची काळजी मात्र घ्यावी लागेल. नातेसंबंधांच्या बाबतीत सांगायचं झालं तर लहान भावंडांशी तुमचे संबंध चांगले होतील, सुधारतील. पुढची रास आहे कुंभ रास. कुंभ राशीला स्थैर्याचा अनुभव येईल. जीवनात थोडं स्थैर्य येत आहे असं वाटेल. त्याचबरोबर अनेक प्रकारचे labh सुद्धा तुम्हाला या काळात होऊ शकतात. रोज सूर्याष्टकाचं पठण करणं कुंभ राशीसाठी हिताचं ठरेल. कोणालाही पैसे उधार मात्र देऊ नका. आर्थिक नुकसान होण्याची त्यामुळे शक्यता आहे. आर्थिक स्थिती मजबूत करण्याचा प्रयत्न तुम्ही या काळात कराल. आता तेरा एप्रिलपर्यंत labh होणारी आणखीन एक रास म्हणजे मीन रास. उच्च दर्जाची उच्च ऊर्जा पाहायला मिळेल. तुमचं क्रोधाचं प्रमाण थोडं वाढू शकतं, तिथे तुम्हाला नियंत्रण ठेवावं लागेल, पण मान सन्मानात तुमच्या वृद्धी होईल. त्याचबरोबर गायत्री मंत्राचा रोज एक माळ जप करणं तुमच्यासाठी सुद्धा हिताचं ठरेल. मंडळी, सूर्य हा मनुष्याच्या जीवनामध्ये आत्मविश्वास घेऊन येत असतो. ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीमध्ये सूर्य हा तुमच्यासाठी करिअरमध्ये प्रगती, तसंच नोकरीमध्ये प्रगती, सरकारी नोकरीमध्ये यश हे सगळं मिळवून देणारा ठरतो. म्हणून सूर्य कुंडलीत मजबूत असणं आवश्यक आहे. सूर्य ज्यांचा कमकुवत असतो त्यांच्यात आत्मविश्वासाची कमतरता असते. जर तुम्हालाही असं वाटत असेल की तुमच्यात आत्मविश्वासाची कमतरता आहे तर सूर्य उपासना करण्याचा सल्ला ज्योतिषशास्त्र तुम्हाला देईल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एकतर तुम्ही आदित्य हृदय स्तोत्राचं रोज पठण करू शकता. तुम्हाला ते जमणार नसेल तर रोज सकाळी लवकर उठून सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं. अर्थात तांब्याचा एक कलश घ्यायचा, त्यामध्ये लाल चंदन किंवा कुंकू टाकायचं, एखादं फूल मिळालं तर टाकायचं आणि ते फूल त्या पाण्यासह सूर्याला अर्पण करायचं बरोबर सूर्योदयाच्या वेळेला. साधा सोपा उपाय आहे. सलग काही दिवस हा उपाय केला तरी तुमच्या जीवनात सूर्यनारायणाच्या कृपेने सकारात्मकता येईल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.